सरपंचाचे अपहरण करून हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या. महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना वणीच्या वतीने मागणी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निघृण हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले असतानाच आज महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना वणीच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. तसेच गावचा सरपंच असलेल्या व्यक्तीचे अपहरण करून खून करण्याइतपत हिंमती वाढलेल्या या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील संघटनेकडून करण्यात आली आहे. याबाबत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले आहेत. निवेदन देताना महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संघटनेचे वणी तालुकाध्यक्ष प्रवीण झाडे यांनी माध्यमाला माहिती दिली.
आम्ही इथे सर्व महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना वणी तालुका अध्यक्ष या नात्याने मी आज आमची सर्व वणी तालुक्यातील सरपंचाची मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही 9 तारखेला ज्या मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील जे सरपंचाची अमानुषपणे अपहरण करून हत्या झाली, त्या संदर्भात आम्ही सर्व वणी तालुका सरपंच संघटनेकडून त्याचा निषेध करतो आणि हा जो सरपंचाची हत्या झाली याची CID चौकशी करून त्याला ज्यांनी हत्या केली त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे असं आम्ही सर्वानुमते म्हणून त्यामुळे आम्ही SDPO साहेबांना आणि SDO साहेबांना दोन्ही इथे निवेदन दिलं. त्या संदर्भात आम्ही इथे सर्वजण एकत्रित येऊन त्याचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.